संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती महंत रमेशगिरी महाराज यांचे बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सायंकाळी प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर एक सव्वा महिन्यानंतर कोपरगाव नगरीत परतल्यानंतर त्यांचे संपूर्ण स्वामी जनार्दन प्रतिष्ठान भक्तपरिवार तसेच समस्त कोपरगावकरांच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. महाराजांच्या स्वागतासाठी 7 जेसीबी मशीनच्या लोडरमधून पुष्पवृष्टी तसेच एका क्रेनमधून व भव्य दिव्य पुष्पहार घालत बाबाजींचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी ढोल ताशांच्या गजरावर महिलांनी फुगडीचा फेर धरत आनंद साजरा केला. तसेच मठाधिपती महंत रमेशगिरी महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली. शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेली मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून आश्रमात पोहोचली. तेथे मिरवणुकीचे समारोप झाले आणि रमेशगिरी महाराज यांचे प्रवचन व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते रमेशगिरी महाराज यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संत रमेशगिरी महाराज यांनी अयोध्या दौऱ्यावरून परत आल्यानंतर my न्यूजला पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या या समाधीस्थानाच्या माध्यमातून अयोध्या प्रभू रामचंद्र जन्मभूमी या ठिकाणी आम्हाला आमंत्रण आलं. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने त्या अयोध्या भूमीमध्ये गेलो आणि तेथील सर्व वातावरण बघितलं. अगदी आनंदमय. ज्या वेळेस लंकेतून प्रभू रामचंद्र रावणाचा उद्धार करून आल्यानंतर जसं प्रभू रामचंद्राचं अयोध्येनगरीमध्ये सुस्वागत झालं, असा आनंदमय वातावरणामध्ये आत्ताही आम्हाला ते जाणवलं की अयोध्यावासी आणि देशभराच्या कान्याकोपऱ्यातून आलेल्या भाविक भक्तांच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य दिव्य असा तो सोहळा आयोजित झाला आणि मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये तो सोहळा झाल्यामुळे आम्हा सर्व भारतीयांना मोठं एक एक आनंदाचं आणि नव्हे रामराज्य आल्यासारखं त्या ठिकाणी ते जाणवलं त्या ठिकाणी. म्हणून एक राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामीच्या समाधीस्थानातून, समाधीच्या माध्यमातून आम्हाला अयोध्येहून आलेले आमंत्रण आणि त्या ठिकाणचा तो पाहिलेला सोहळा आणि त्या सोहळ्यामध्ये आलेले आम्हाला आनंद अश्रू आणि त्या आनंद अश्रूच्या माध्यमातून आम्हाला एक मोठी ऊर्जा मिळाली आणि अशा त्या ऊर्जेतून आज या ठिकाणी कोपरगाववासियांनी आणि आमचं येण्याचं एक मोठं स्वागत समारंभ विवेक भैया कोले आणि त्यांचे मित्रमंडळ आणि अनेक भाविकांच्या माध्यमातून कोपरगावामध्ये भव्य असं स्वागत केलं. अनेक मंडळांनी, अनेक भाविकांनी आपापल्या परीने बोर्ड लावले, त्यांना धन्यवाद देतो. आणि जाते वेळेस आशुतोष दादा काळे यांनी सुद्धा आमचं प्रस्थानाचं स्वागत केलं आणि आज येताना विवेक भैया कोले यांनी स्वागत केलं, त्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आज स्वामी जनार्दन स्वामी यांच्या समाधी स्थळाचे मठाधिपती परमपूजनीय रमेशगिरीजी महाराज जवळपास 42 दिवसांनी श्री राम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. रमेशगिरीजी महाराज आज इथं आले आणि दिवाळीप्रमाणेच या ठिकाणी फटाकडे वाजवून, फुलं उधळून या ठिकाणी महाराजांचं स्वागत केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की 140 कोटी लोकसंख्येच्या देशामध्ये 2-3 हजार लोकांनाच फक्त आमंत्रित केलं होतं. त्यामध्ये परमपूज्य रमेशगिरीजी महाराज होते आणि आल्यावर आपण पाय धुवून पूजा करत असतो एखाद्या धार्मिक स्थळावर, तसंच महाराज आले, आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. स्वामी जनार्दन प्रतिष्ठानचे विशेष आभार मानतो, त्यांनी एवढं मोठं आयोजन केलं आणि अतिशय सुंदर पद्धतीने कोपरगावमध्ये स्वागत समारंभ पार पडला. धन्यवाद.